राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर बीड जिल्ह्यातल्या चार पैकी तीन आमदारांनी अजित पवारांच्या बंडात साथ दिली यात धनंजय मुंडे प्रकाश सोळुंके आणि बाळासाहेब आजबेंच्या नावाचा समावेश आहे तर आमदार संदीप क्षीरसागर यांनी शरद पवारांसोबत कायम राहणं पसंत केलं त्यानंतरच्या काळात बरंच पाणी पुला खालून वाहून गेलं मात्र या दरम्यान एक नाव चांगलं चर्चेत राहिलं ते म्हणजे बबनगीते गेल्या वर्षी गीतेंनी शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता शरद पवारांनी देखील त्यांना बळ देण्यासाठी पक्षाचं प्रदेश उपाध्यक्षपद बहाल केलं आणि धनंजय विरोधात पवारांना पर्याय सापडला अशी चर्चा होऊ लागली बबन गीतेंनी देखील लोकसभेला बजरंग बाप्पांना निवडून आणण्यास सिंहाचा वाटा उचलला त्यानंतर बबन गीतेंचं धनंजय मुंडेंच्या विरोधात मैदानात उतरतील हे जवळपास निश्चित समजू लागलं मात्र वर्तमानात पाहिलं तर आता शरद पवारांकडून वेगळ्याच उमेदवाराला हिरवा कंदील दाखवल्याची चर्चा आहे त्या संदर्भात आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतो सत्तावारी परळीच्या शेजारचा तालुका गंगाखेड गंगाखेड मध्ये दे महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गट्टे आमदार आहेत रत्नाकर गुट्टेंचा त्या भागात चांगला प्रभाव आहे मात्र पती जरी रासपचे आमदार असले रत्नाकर गुट्टेंच्या पत्नी सुधामती गुट्टे या शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहे आणि आतापासूनच नाही तर गेल्या वीस वर्षांपासून राष्ट्रवादीतल्या सक्रिय चेहऱ्यांपैकी एक आहेत सुप्रिया सुळेच्या देखील त्या जवळच्या मानल्या जातात त्यामुळे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर देखील सुधामती गुट्टेंनी शरद पवारांसोबत राहणं पसंत केलंय सध्या त्यांच्यावर पक्षाच्या महिला आघाडीच्या उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे तर शरद पवार हे आगामी विधानसभा निवडणुकीत सुधामती गुट्टेंना परळीतून मैदानात उतरवण्याची शक्यता सुधामती गुट्टेंनी परळीत तयारी देखील सुरू केली त्या आणि त्यांचा मुलगा परळी मतदारसंघ पिंजून काढतायत काही दिवसांपूर्वीच त्यांनी परळीत पक्षाचा संवाद मेळावा देखील घेतला होता शिवाय दोन हजार नऊ मध्ये मात्र त्यावेळी हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला गेला मात्र यंदा त्यांची उमेदवारी फिक्स मानली जाऊ लागली तर बबन गीते काय झालं गेल्या काही दिवसांपूर्वी बबन गीते एका वादात सापडले होते परळी शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या एका पदाधिकाऱ्यांच्या हत्या करण्यात आली हा पदाधिकारी मरळवाडी गावचा सरपंच बापू आंधळे होता त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या आणि या प्रकरणात बबन गीते यांचं नाव समोर आलं होतं या प्रकरणात त्यांच्यासोबत आणखी पाच जणांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता याच परळ परळीतून बबन गीतेंचा पत्ता कट झाल्याचं सांगितलं जात आहे परळी मतदारसंघाचं राजकारण हे कायमच मुंडे घराण्याभोवती फिरत राहिलेलं आहे पूर्वी गोपीनाथ मुंडे आणि आता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे परळीच्या राजकारणात आपली बाजू सांभाळून येत नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या तिकिटावर उभ्या असलेल्या पंकजा मुंडेंनी आपली वैयक्तिक ताकद आणि भाऊ धनंजय मुंडेंची लाभलेली साथ या मुंडे हजार सहाशे तेरा मतांची तगडी आघाडी घेतली होती आता हे मताधिक्य पाहिलं तर परळ इथून धनंजय मुंडेंचा पराभव जवळपास अशक्यच आहे मात्र लोकसभा निवडणुकीनंतर या मतदारसंघात पेटलेला मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्णायक मुस्लिम मतं आणि शरद पवारांची स्वत घातलेलं लक्ष पाहता येणारी विधानसभा निवडणुकीत परळीत नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा